नमस्कार, मी sandeepsawarkar. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत का DA Excel शीटमध्ये कसं कॅल्क्युलेट करायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सेल शीटची लिंक दिली होती, पण ती लिंक ओपन नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम येत आहे, म्हणून आता आपण ती शीट कशी तयार करायची याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अशी एक शीट बनवून घ्यायची आहे. हे नॉर्मली बनवता येते प्रत्येकाला. जर का याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा हे बनवता नाही येत असेल आपल्याला, तर आपण कमेंट करून कळवा, आपण निश्चितच याच्यावर एक व्हिडिओ बनवू. तर आता हे मी असा डड्डा तयार केलेला आहे. वरती हे जे शो होत आहे, वरती हे आपण आपला जो 11 ऑगस्टचा जो GR आहे तो GR इथे टाकलेला आहे मी. GRचा जो परिपत्रक क्रमांक जो असतो तो क्रमांक इथे मी टाकलेला आहे दिनांकासह. माझा तो क्रमांक टाकल्यानंतर खाली पहा कार्यालयाचे नाव, आपला जो कार्यालय आहे त्याचं नाव, परत शाळेचं नाव, आपण जर का एखाद्या शाळेत कार्यरत असेल तर त्या शाळेचं नाव, आणि खाली दिलं आहे आपल्या कर्मचाऱ्याचं नाव. इथं आपलं नाव लिहायचं आहे आणि समोर आपल्याला पदनाम दिसत आहे, तिथं आपलं पदनाम लिहायचं आहे. मग आता इथं केलं आहे का आपण, हे 15 कॉलमचा आपण नाही का एक बॉक्स हे तयार केला आहे डड्डा. आणि सुरुवातीला निश्चितच सिरियल नंबर आहे आपला 1 ते 7पर्यंत, कारण का जानेवारी ते आपल्याला जुलैपर्यंत आपला अरियर्स आपल्याला काढायचा आहे. त्याच्यानंतर ॲडमिसिबल पे आणि ड्रॉ पेन आणि डिफरन्स आणि नेट अमाऊंट. आता ॲडमिसिबल पे जो आहे त्याच्यामध्ये आपण पे, DA, NPS आणि DCPS असा 4 कॉलम केला आहे. सेम कॉलम ड्रॉन पेमध्ये, सेम कॉलम डिफरन्समध्ये, ठीक आहे. नेट अमाऊंट ते वेगळंच आहे कॉलम. हे आता मी मिक्स करून देतो, येलो मर्ज करतो वरचा याच्यासोबत. ओके, आता हे मर्ज करण्यासाठी आपण हे मर्ज इथं आपण क्लिक केला आहे. बरं, आता इथे नाही का मंथमध्ये आपल्याला जानेवारी 25, फेब्रुवारी 25, मार्च 25, एप्रिल 25, मे 25, जून 25 आणि जुलै 25. ठीक आहे, अशा प्रकारे आपण इथं मंथ लिहिलेला आहे. आणि आता आपल्याला इथे आपला जो बेसिक आहे तो बेसिक माहीत असणे आवश्यक आहे. नसेल माहीत तर आपण आपला DDOला आपला बेसिक विचारू शकता किंवा पेमेंट स्लिप ना विचारू शकता, पाहू शकता. तर आता इथं मी एखाद्याचं कर्मचाऱ्याचा बेसिक इथं मी टाकतो.
आता इथं बेसिक टाकला आहे. आता हे DA कसं कॅल्क्युलेट करायचं इथे, तर आपल्याला माहीत आहे. <clears throat> तर सर्वात पहिले तर इक्वल्स टूचा साईन तर द्या. इक्वल्स टूचा साईन दिल्याबरोबर आपला जो बेसिक आहे तिथं क्लिक करायचा आणि गुणाकार मल्टिप्लाय बाय ॲडमिसिबल किती आहे 55, मग 55 तिथं लिहायचं आहे आणि पर्सेंटेजचा सिम्बॉल आहे जो 55% करायचा आणि इंटर म्हणून द्यायचा आहे. इंटर म्हणल्याबरोबर आपला जो DA आहे तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होणार आहे. आता इथे मी इंटर केला आहे, हे पहा आपला जो आता इथं मी बेसिक घेतला आहे 50,500, याचा DA calculate झाला आहे, आपल्यासमोर दिसत आहे. सिमिलरली आपल्याला NPS सुद्धा कॅल्क्युलेट करायचा. NPS आपला असतो 14%. ठीक आहे, मग हे करण्यासाठी आपल्याला इक्वल्स टू साईन आणि राऊंड अप राऊंड लिहायचा, तो ऑटोमॅटिकली खाली राऊंड अप येऊन जाते आणि एक ब्रॅकेट ओपन असते. आपण परत एक ब्रॅकेट ओपन करायचा आणि आपला जो बेसिक आहे तिथं क्लिक करायचा आणि DA plus basic आणि DA यांचा प्लस करायचा आहे. प्लसचं बटन प्रेस करायचा आणि परत ब्रॅकेट क्लोज करून घ्यायचं आणि मल्टिप्लाय बाय 14% करायचा आहे. Multiply by 14%. आता 14% केल्यानंतर तिथं बाजूला कॉमा द्यायचा आहे. कॉमा करून 0 कॉमा केला आहे आणि 0 आणि ब्रॅकेट कंप्लीट आणि इंटर. ठीक आहे, हे आपला NPS calculate झालेला आहे. आता आपल्याला DCPS calculate करायचा आहे. सिमिलरली राऊंड अपचं फॉर्म्युला आपल्याला टाकायचा आहे. जर राऊंड अप ROE type केला आपण तर राऊंड अप पूर्ण येऊन जाते आणि एक ब्रॅकेट ओपन करून देते. आपण परत एक ब्रॅकेट ओपन करायचा आहे आणि आपला जो पे आहे त्याला क्लिक करायचा आणि प्लस करायचा आहे आणि DA click करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे 10% म्हणजे गुणीला 10% कॉमा 0 करायचा आणि ब्रॅकेट क्लोज करायचा आणि इंटर करून द्यायचा आहे. इंटर केल्याबरोबर आपल्याला आपला जो DA आहे तो समोर दिसणार आहे. सॉरी, DA नाही, DCPSचा जो अमाऊंट आहे तो अमाऊंट आपल्याला समोर दिसणार आहे. एकदा आपण हे DC formula आहे तो व्यवस्थित पाहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉटही आपण ठेवू शकता. मग आता ड्रॉन पेमध्ये आपल्याला मिळालेलं त्या कालावधीत जे काही मिळालेलं अमाऊंट आहे तो अमाऊंट इथे आपल्याला शो होणार आहे आणि डिफरन्स आपल्या बाजूला शो होणार आहे. चला तर इथेही सेम फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. आता इथे मी DA calculate करण्यासाठी इक्वल्स टूचा साईन घेतला आहे आणि जो बेसिक आहे त्याच्यावर क्लिक करून गुणिला 53% एंटर केला, आपला DA calculate झाला. ठीक आहे. सिमिलरली NPSचा सर्वात पहिले इक्वल्स टूचा साईन, त्याच्यानंतर आपला राऊंड अप किंवा राऊंड इथं डाऊनही करता येते, डाऊन करतो. आता हे ब्रॅकेट ओपन दिलेला आहे, एक अजून ओपन करायचा आणि बेसिक प्लस DA करायचा. आता बेसिक प्लस DA केला आहे, ब्रॅकेट क्लोज करायचा. <coughs> ब्रॅकेट क्लोज केला आपण आणि multiply by 14% comma 0 enter करायचा आहे. ब्रॅकेट क्लोज करून एंटर केल्याबरोबर NPSचा अमाऊंट आपल्यासमोर दिसणार आहे. सिमिलरली आपल्याला DCPSचं करायचं आहे. DCPS आपल्याला 10% करायचं आहे. ठीक आहे. मग इक्वल्स साईन, परत राऊंड अप. आता राऊंड अप केल्यानंतर आपल्याला DA plus basic multiply by काय करायचं, ठीक आहे. राऊंड अप ओपन केला आहे मी एक ब्रॅकेट, परत एक ब्रॅकेट ओपन करायचं आहे आणि पे इथं क्लिक करायचं आहे, तो ऑटोमॅटिक येऊन जाते आणि प्लस करायचा GH ते DA मध्ये तो ऑटोमॅटिक प्लस होते आणि ब्रॅकेट क्लोज केल्यानंतर multiply by 10% comma 0 enter. ठीक आहे. हे झालं आपला DCPSचा अमाऊंट. आता आपला नाही का ॲडमिसिबल पे आणि ड्रॉन पे हे दोन्ही तयार झालेलं आहे. आता आपल्याला यांचा डिफरन्स करायचा आहे. डिफरन्स म्हणजे काय, यांचं वजाबाकी करायची बा. मग ॲडमिसिबल पे आणि ड्रॉन यांचं वजाबाकी करतो मी. आता पेमध्ये तुम्हाला आता तुमच्यासमोर दिसला आहे वजाबाकी झाली. DAचं करू इक्वल्स टू इकडचं ॲडमिसिबल इथं क्लिक करायचा, मायनस करायचा आणि DA automatic तो येऊन जाते आणि एंटर करून द्यायचा आहे. NPSचे तसाच आहे, equals to sign admissible pay इथचा घ्यायचा आहे, तिथं क्लिक केला की ऑटोमॅटिक येऊन जाते. प्लसचा साईन द्या, अरे मायनसचा साईन द्या सॉरी, आणि मायनस साईन दिल्यानंतर NPS drawn, परत एंटर. DCPSमध्ये तसाच आहे, ॲडमिसिबल पे इथून घ्या, मायनस करा आणि ड्रॉन पे इथून घ्या, मायनस करा आणि एंटर मारा, झालंय. आणि आता इथे काय आहे, नेट अमाऊंट. नेट अमाऊंटमध्ये काय असणार आपला DA मधून DCPS वजा करून घ्या, म्हणजे इक्वल्स टू घ्या, DAवर क्लिक करा, वजाबाकी चिन्ह घ्या आणि DCPSवर क्लिक करा आणि एंटर करून द्या. हे झालं आपल्या एका महिन्याचं आपला अरियर्स. आता असं आपल्याला 1 2 3 4 5 6 7, तर 7 महिन्याचा आपल्याला अरियर्स काढायचा आहे. मग काय करायचं, हां, आता एखाद्याचं इन्क्रीमेंट लागला असेल जुलै महिन्यात, मग आता समजा हे 50,500 आहे, तर 3% घेतलं आपण, ते झालं 52,000 झालं आहे. ठीक आहे. मग आता इथून पूर्ण हे ड्रॅग खाली करून घ्या, हे पूर्ण 50,500 असं. त्याच्यानंतर हे असं ओढून घ्या आणि इकडे खाली एकदम इकडे साईडला नेट अमाऊंट इकडे आल्यानंतर तर प्लसचा साईन दिसत आहे, तर प्लसचा साईनवर असं क्लिक करा आणि क्लिक करून त्याला नाही का असं खाली ओढून घ्या. त्याला आपण ट्रॅक डाऊन असं खाली ते माऊसचं लेफ्ट असं प्रेस करून ठेवा आणि खाली हळूहळू हळूहळू ओढून घ्या. आता ओढून घेतल्याबरोबर आपला जो वरचा अमाऊंट आहे तो इथं जो ब्लँक आहे तिथं पूर्ण फिलअप झालेला आहे. आणि आता फिलअप झाल्यानंतर आपल्याला एक दुरुस्ती करायचं आहे की आपण ॲडमिसिबल पेमध्ये बेसिक तर चेंज केला आहे, पण ड्रॉन पेमध्ये बेसिक चेंज करायचा आपण विसरून गेलो, म्हणून इथे आपला जो आहे तो पॉईंटमध्ये आन्सर आला आहे. म्हणून आपण इथे आपला बेसिक व्यवस्थित करून घेऊ. 50,500 आहे, 50,500 आपल्याला भेटलेला आहे. इकडे 52,000 करतो. ओके, आता हे आपलं तयार झालं आहे शीट. आता यांचं करायचं आपल्याला बेरीज. मग काय करायचं, पूर्ण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण सिलेक्ट करून <clears throat> फॉर्म्युलामध्ये जायचं आहे. फॉर्म्युलामध्ये गेल्याबरोबर आपल्याला दिसणार आहे समेशनचं चिन्ह, हे पहा ई सारखा, त्याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यावर जसं क्लिक करणार आहे तुम्ही तसंच पूर्ण तुमचा बेरीज होऊन जाणार आहे आणि आपल्याला आपला जो अमाऊंट आहे तो इथे दिसणार आहे. आणि अशा प्रकारे आपला जो एक्सेल शीट आहे तो तयार झालेला आहे. आणि आता हा जो एक्सेल शीट आहे इथं फक्त तुम्ही बेसिक चेंज करू कोणासाठी आहे, आता तुमच्या आस्थापनेवर जेवढं काही कर्मचारी आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांचा तुम्ही या शीटनुसार तुम्ही ढड्डा तयार करू शकता. काय करायचं आहे आता, फक्त करायचं काय, बेसिक चेंज करायचा आहे. ॲडमिसिबल आणि ड्रॉन पेमधला बेसिक पे चेंज केला, तो कलरमध्ये दिसत आहे, तेवढं चेंज केला तर आपला पूर्ण जो DAचा ढड्डा आहे, RSचा जो ढड्डा आहे तो ॲटोमॅटिकली जनरेट होईल. कारण का आता हे फॉर्म्युला सर्व लागलेलंच आहे. याला कंट्रोल एस करायचा आणि सेव्ह करून ठेवायचा. हे कंटिन्यू झालं समजा, आता ज्याही कधी जर का हे वाढलं समजा 2% वाढला तर आपण आपला ढड्डा काढायचा, फक्त बेसिक चेंज करायचा आणि आपला जो इथं डिफरन्स आहे, DA किती मिळणार आहे तो ऑटोमॅटिकली शो होणार आहे. आणि शो झाल्यानंतर मग विषयच नाही आहे, म्हणजे आपल्याला आपला अरियर्स किती मिळणार आहे हे सुद्धा दिसणार आहे आणि पेमेंटमध्ये किती वाढ होणार आहे हे सुद्धा दिसणार आहे. ठीक आहे. <clears throat> जर का माहिती आवडली असल्यास आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असंच माहितीसह आपल्याला मी पुन्हा भेटणार आहे. आणि खूप खूप धन्यवाद.